नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima या यादी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप pik vima दोन हजार तेवीस अतिरिक्त pik vima शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या भागात pik vima रकमेचा दावा करण्यात आला आहे परंतु अद्याप प्राप्त झालेला नाही, अशा ठिकाणी pik vima कंपन्यांकडून pik vima हस्तांतरण करून करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यापूर्वी मिळालेल्या पंचवीस टक्के पीक विम्या व्यतिरिक्त उर्वरित pik vima देखील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेत शेतकऱ्यांनी दावा केला आहे परंतु त्यांचा pik vima त्यांच्या खात्यात जमा होण्याची वाट पाहत आहेत, त्यासाठी ही चांगली बातमी आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दावा करणाऱ्या शेतक शेतकऱ्यांकडून कापूस पीक विम्याची रक्कम वसूल करण्यास सुरुवात झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याशिवाय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही कापूस आणि मका पिकांसाठी दाव्याची रक्कम समायोजित करून pik vima भरण्यास सुरुवात केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उर्वरित समावित आयोग पीक विम्याची रक्कम त्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकरी कापूस pik vima काढत आहेत. तर मित्रांनो, बीड सोलापूर जिल्ह्यात अद्याप pik vima मंजूर न झाल्याने जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण आपले काम पटकन करून घ्या, म्हणजेच तुमच्या खात्यावर pik vima पटकन येणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.